नारायण राणे यांच्याबद्दल चुकून असं वक्तव्य झालंय, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. या संदर्भात विचारलं असता मंत्री भरतशेठ म्हणाले की महानगरपालिका, नगर परिषद आणि अन्य निवडणुकांसंदर्भात आमच्या पदाधिकाऱ्यांची, नगरसेवकांची बैठक आहे. पुढची दिशा ठरवण्यासाठी ही बैठक आहे. ठाकरे गट आणि मनसे विजय सभा विचारले असता म्हणाले, आमच्या सरकारनं मराठी माणसांसाठी चांगले निर्णय घेतलेत. मराठी माणसांच्या हितासाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे. तर नारायण राणे यांच्या संदर्भात उत्तर देत असताना ते म्हणाले की चुकून झालेलं वक्तव्य आहे, त्याबद्दल आम्ही सांगितलंय, असं बोलण्याचा आमचा उद्देश नव्हता, चुकून शब्द गेला आमचा, बाकी दुसरं काही नाही.
येणाऱ्या आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका यासाठी आमचे सर्व आमदार, नेते, उपनेते, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, तालुका प्रमुख, नगरसेवक यांचे आज मेळावा आहे की पुढची दिशा काय ठरवायची, काय आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे.
थोडं कट होईल असं घ्या.
महायुतीमध्ये लढत असताना ज्या ज्या ठिकाणी जशी जी परिस्थिती आहे ह्याला आम्हाला सामोरं जायचं आहे आणि त्यासाठी आजची आमची मिटिंग.
आपण जर बघितलं तर दोन्ही बंधू एकत्र आले, मराठीचा विषय निघाला. आता ते विजयी जो विजय करणार आहेत, ज्या प्रकारे निर्णय घेतला आणि एक सभा होणार आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
त्याबद्दल आमचं दुमत नाही. आपल्या सरकारने मराठी माणसासाठी जे काय चांगले निर्णय आहेत ते घेतलेत आणि पुढेही मराठी माणसासाठीच हे सरकार कटिबद्ध आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. चल,
राणे साहेब जे आहेत त्यांच्याबद्दल आपण वक्तव्य केलं, ते व्हायरल झालेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
चुकून झालेला शब्द आहे, त्याबद्दल आम्ही सांगितलं की त्यात असं बोलण्याचं काय आमचं इंटेन्शन नव्हतं आणि जे काय चुकून झालं होतं त्यात आम्ही सांगितलं त्यांना, शब्द गेला आमचा, बाकी दुसरं काय नाही.